माझ्या चॅनलमध्ये तुमचं लय लय स्वागत. मागच्या वेळेला मी मसाल्याचं लोणचं दाखवलं आणि बरेच जण म्हटलं की तुम्ही गावरान आपलं थोड्या तेलाचं लोणचं दाखवणार का? मग मी म्हटलं दाखवूया की. तर आमच्या गावात बघा गौरा तेली, गौरवा तेली नावाची एक बाई होती आणि सतव्या तेली, त्या लोणचं घालायच्या. ते आम्ही बघितलं आणि तेच रेसिपी आम्ही तुला आता तुम्हाला दाखवणार आहे. हां, तर हे आम्ही काय केलं आता, एक चोवीस आंबे कैऱ्या म्हणू आपण त्याला लोणच्याच्या, ते बाजारात बसतात बघा, त्यांच्याकडनं फोडून आणल्या आणि आता ते सव स्वच्छ मी कापडानं का नाही पुसून घेतलं, त्यातलं बिया बाजूला काढलं वगैरे, आणि आता हे दोन पातेल्यात मी घालून ठेवल्यात. आणि एक पाऊण वाटी मीठ घेऊन बघा, निम्म निम्म मीठ त्याच्यात मी घातलं. या मीठ हे काय आहे, टिकतंय लोणचं म्हणून मीठ घालायचं. त्यात एक छोटी वाटी हळद निम्मी निम्मी करून घातली आहे बघा. आता हे मीठ आणि हळद घातलेलं घसा घसा चोळून सगळ्या फोडीसनी लावून घ्यायचं. सगळ्या फोडीसनी मीठ आणि हळद लागली पाहिजे बघा. चळा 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 पाणी सुटतं या मग. आता हे दोन्ही मी घेतलंय आणि एकातच केलंय आता. आता हे शिपतर आहे बघा, शिपतर त्याच्यात घातलंय लगेचच बरं का. फोडी भिजू द्यायच्या नाहीत आणि रात्रभर त्या झाकून ठेवायच्या. कापडा एक कापड किंवा एक परात झाकून ठेवल्या. आता रातभर या फोडी ठेवलत्या का, तर एका कडीवर ठेवलत्या, त्याच्या खाली पाणी भरपूर साठलेलं असतंय बघा मिठाचं, एवढं पाणी साठलं या. हे पाणी आता टाकून द्यायचं बरं का. फोडीतलं सगळं पाणी निथळलं या त्या शिपतरामध्ये ठेवल्यामुळं, आणि ते सगळं पाणी आपण आता टाकून देऊया. एक चांगलं स्वच्छ फाडकं घेऊन त्याच्यावरती हे असं पसरून जरा पुसून घ्यायच्या फोडी बरं का. वल्या फोडी घेतल्या का नाही लोणचं लई खराब होतं या मग लगेच. मग असलं हात लावलं तसलं हात लावलं आपण लोकांसनीच नावं ठेवायचं होतंय, म्हणून फॅन खाली असं मी वाळवून घेतलं या बघा. आता त्याला लागणारा जो मसाला आहे ना तो आपण आता करून घेऊया. एक वाटी मोहरी घेतली बघा, ही देशी मोहरी आहे, ती मी थोडी गरम करून घेतोय, भाजायची नाही बरं का, थोडी गरम करून घ्यायची. लोणच्याचं काय हे फार हे नसतंय व, जरा मोहरी प्रमाणात घातली, मेथी प्रमाणात घातली आणि मीठ प्रमाणात घातले की नाही लई झकास होतं या लोणचं. आता हे मोहरी जरा गारायला ठेवली का, आता त्याच बुट्टीत मी जरा मेथ्या घालून घेते बघा. त्या मेथ्यासुद्धा जरा भाजून घ्यायच्या.
आता मेथ्या भाजून घेतल्या, मोहरी भाजून घेतली. आता ही जी मोहरी आहे ना ती मिक्सरवर नाही तर जातं असते बघा, जातं. आता आमच्या इथं शहरातलं कुठलं व जातं आणलं, जातच नाही आमच्यात. आणून ठेवलं मी पण नवऱ्यांना नाही ना लावलं. मग आता हे मिक्सरवरनं का नाही पल्स मोडवरती जरा फिरवून घेतलं या बघा, म्हणजे डाळ किंवा अगदी जरासं मोहरी जरा राहिली असं वाटलं का नाही तर बत्त्यानं असं जरा असं कुटून घ्यायचं. म्हणजे काय होत्या, मोहरीची बारीकशी डाळ पडत्या. आणि सुपानं जरा पाकडून घ्यायचं, म्हणजे ते काळं जरा निघून जातंय. आता या मेथ्या बी काय करतो या मिक्सरवरनं काढून एवढी बारीक पूड करून घ्यायची. आता खेड्यात असलं तर बाया काय करत्यात, जात्यावरच करत्यात हो. एक वाटी तेल घेतले बघा, एवढ्या चोवीस आंब्या कैऱ्यांना एक वाटी तेल पुरं झालं. आता हे तेल गरम झाल्यावरती खाली ठेवलंय, त्यात हिंग घालतोय बघा. हे हिंग बी काय केलंय माहिती का मी, खडा हिंग आणून कुटून त्याची पावडर करून ठेवली आहे. त्याला वास लई भारी असतो या. आणि हिंगानं लोणचं टिकतंय बरं. आता एक तीन चमचे हिंग घालून मी ढवळून ठेवणार आहे. हे तेल गार झाल्यावर घालायचं बरं हिंग, नाहीतर हिंग जळतो या मग. आता हे पूर्ण तेल गार व्हायला बाजूला ठेवतो या. आता या फोडी लई वाळून घेतल्यात बरं का. आता ही मोहरी पाकडलेली त्यात सगळी घालून घ्यायची आहे बरं. आता मोहरीची डाळ नाही आणल्या बरं, ही सगळी मोहरीची आपण घरात भाजून मिक्सरवर काढून केलेली आहे. ही मेथीची पूड बघा घातली आहे. हळद ऑलरेडी भरपूर घातलेली आहे त्यामुळं ते पीक घालणार नाही आहे. लसूण एक वाटी सोलून घालायचं बरं, लई छान असं ह्याला स्वाद लागतं या बघा. लसूण घातलाय. आणि हे खडे मीठ तेवढं एक वाटी होतं ते बी जरा गरम केलं आहे मी, आणि ते मीठसुद्धा त्याच्यात आता लोणच्यात घालायचं आहे. आणि हिंगाचं तेल होतं बघा ते बी त्याच्यात घालून घ्यायचं. जरा हिंग ढवळून घेऊया, खाली बसलाय ना मग हिंग जरा ढवळून घेऊया. आणि जवळजवळ पाऊण वाटा जो तेलाचा आहे तो मी लोणच्यात घालणार आहे आणि त्यातला चतकोर वाटा आहे ना तो वर घालायला ठेवणार आहे. एवढं ठेवलंय बघा आता. आता खसा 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 हे सगळा माल मसाला आहे ना हे लोणच्याला लावून घ्यायचा बरं. खडे मीठ वापरायचं, खडे मीठ. आता झकासपैकी सगळं लोणच्याच्या फोडीसने हा मसाला लावून घेऊया. चमचा बिमच्यानं ढवळायचं नाही बरं, असं हात घालून व्यवस्थित आपलं सगळ्या फोडीसनी हा आपला जो सौदा घातलाय ना तो सगळा लागला पाहिजे बरं.
आता लोणचं आपलं फक्कडपैकी तयार आहे. अगदी कमी तेलातलं बघा गावरान लोणचं. आणि वाळ्या वाळ्या फोडी होते त्या मुरल्यानंतर, लय रस बी सुटत नाही ह्याला. आणि आता चिनी मातीची एक बरणी उन्हात ठेवायची, आतनं त्याला जरा मीठ आणि हिंग लावून घ्यायचं आणि हे लोणचं त्याच्यामध्ये छान भरून घ्यायचं बघा. बरणीत लोणचं का नाही असं दाबून दाबून भरायचं. आता तो पाव वाटा पण तेलाचा आणि हिंगाचा ठेवलता बघा न्यारा, तो त्याच्यावरती वरतीच टाकून द्यायचा. तेल लई कमी वापरलं या मी. असं दाबून लोणचं भरलं का नाही म्हणजे तेल जरासं वर राहतं या मग, आणि लोणचं खराब होत नाही मग. असं सगळं हे हिंगाचं तेल ना त्यात छान असं घालून घ्यायचं. आता वरती जरा मीठ टाकलं या बघा, खडे मीठ, आणि थोडा हिंग वर पण घालूया. ह्यानं काय होतं या, खराब होत नाही लोणचं. खरं तर हिंगाचा खडा ठेवते होती ती गौरवा, पण आता माझ्याकडे हिंगाचा खडा नाही ना हो काय, मी सगळं पावडर करून घेतलं या. आता असं गच्च टोपण लावून वरती पांढरं स्वच्छ कापड घेऊन दादरा बांधायचा आणि हवेशीर जागेवरती ही बरणी ठेवून टाकायची. लगेच मुरतं या बघा, एक दोन दिवसानं खालीवर करायचं. असं हे लोणचं नक्की करून बघा, लई भारी लागतं, लई झकास लागतं या हो. शिळी भाकरी आणि हे लोणचं मला तर लई आवडतं या बघा. माझं चॅनल सबस्क्राईब करा बरं, लाईक करा.